नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, राज्यातील नमो शेतकरी व पीएम किसान योजनेअंतर्गतच्या पात्र लाभार्थ्यासाठी मोठी खुशखबर आहे, कारण की पीएम किसान व नमो शेतकरी योजनेच्या नुकत्याच काही दिवसापूर्वी वितरित केलेल्या हप्त्यापासून राज्यातील लाखो शेतकरी वंचित राहिले होते आणि त्यांच्याकडून सतत अशी विचारणा केली जात होती की आम्हाला या दोन्ही योजनेचे हप्ते का जमा झाले नाहीत व कधी जमा होतील. तर मग आता अशाच शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली आहे. मित्रांनो, केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना 16वा हप्ता म्हणजेच 28 फेब्रुवारी 2024 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते महाराष्ट्र राज्यातून वितरित करण्यात आला होता. या हप्त्यासाठी महाराष्ट्र राज्यातील लाखो शेतकरी पात्र आहेत, परंतु यापैकी बहुतेक शेतकऱ्यांना या 16व्या हप्त्याचे पैसे बँक खात्यात प्राप्त झाले नाहीत. त्यामुळेच आता पुन्हा या पीएम किसानच्या 16वा हप्ता केंद्र शासन वितरित करणार आहे. तर मित्रांनो, कसा वितरित करणार आहे आणि कशामुळे आला नाही या सविस्तर बघूयात. पीएम किसान योजनेअंतर्गतच्या हप्त्याच्या अनुदानासाठी पात्र लाभार्थ्यांना दर हप्त्यावेळेस eKYC पूर्ण करणे, तसेच आधार शेडिंग लँड तसेच शेडिंग आणि भूमी अभिलेख नोंदणी अद्ययावत करणे ह्या गोष्टी बाबी पूर्ण कराव्या लागतात. आणि या बाबी अपूर्ण असल्यामुळे देशातील व राज्यातील लाखो पात्र लाभार्थ्यांना 16 हप्त्याचा लाभ मिळालेला नाही. तर मित्रांनो, शेतकऱ्यांना हप्ता मिळण्याची आता ही शेवटची संधी आहे. ज्या शेतकऱ्यांना पीएम किसान व नमो शेतकरीचा मागील हप्ता मिळालेला नाही त्यांनी आपले पीएम किसान योजनेचं स्टेटस चेक करून आपली eKYC, Aadhaar seeding, land seeding या बाबी 31 मार्चपर्यंत पूर्ण करून घ्यायच्या आहेत, कारण लाभार्थ्यांना हप्ता मिळण्याची 31 मार्च ही शेवटची संधी असेल. तर मित्रांनो, राज्यातील ज्या शेतकऱ्यांना पीएम किसानच्या 16वा व नमो शेतकरी योजनेचा दुसऱ्या आणि तिसऱ्या हप्त्याचा लाभ मिळाला नाही त्यांच्यासाठी राज्य शासनाने एक शेवटची संधी दिली आहे. 31 मार्चपर्यंत त्यांचा अपूर्ण बाबी पूर्ण करून घेतल्यानंतर 31 मार्च रोजी किंवा त्यानंतर एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये तुम्हाला या दोन्ही योजनेचा मिळालेल्या हप्त्याची रक्कम बँक खात्यात वितरित केली जाईल. तर मित्रांनो, हे होतं अपडेट. अपडेट कसं वाटलं कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.